या खास लोकांवर राहते शनिदेवाची कृपा. शनिवारचा दिवस हा खास शनिदेवाचा दिवस असतो. शनिदेव हा न्यायदेवता म्हणून सुद्धा ओळखला जातो. यामुळे त्याला कर्मफलदाता सुद्धा म्हणतात. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की काही खास लोकांवर शनिदेवांची सदैव कृपा असते? कारण या खास लोकांच्या काही खास सवयी असतात ज्यामुळे शनिदेव नेहमी त्यांच्यावर प्रसन्न राहतो. स्वतःला स्वच्छ ठेवणे. दररोज अंघोळ करणाऱ्यांवर सोबत स्वतःला स्वच्छ ठेवणाऱ्यांवर शनिदेवाची कृपा असते. जे लोक नखे कापतात आणि साफ ठेवतात त्या लोकांची शनिदेव विशेष काळजी घेतात. दान करणे. नेहमी गरजू किंवा गरीब लोकांना मदत करणाऱ्यांवर शनिदेवाची विशेष कृपा असते. जर तुम्ही गरिबांना काळे चणा, काळे तीळ किंवा उडीद डाळ, कपडे, छत्री, बूट साफ मनाने दान करतात त्या लोकांचे शनिदेव नेहमी कल्याण करतात. आजारी लोकांची सेवा करणे. शनिदेव स्वतः हळूहळू चालतात, यामुळे दिव्यांग लोकांची काळजी घेणाऱ्या लोकांवर ते विशेष कृपा दाखवतात. दिव्यांगचा अपमान हा शनिदेवाचा अपमान समजला जातो. कुष्ठरोगांची सेवा करणाऱ्यांवर शनिदेव नेहमी प्रसन्न राहतात. सफाई कर्मचाऱ्यांची मदत करणे. जे सफाई कर्मचाऱ्यांचा आदर करतात, त्यांना आर्थिक मदत करतात अशा लोकांचा शनिदेव कधीच साथ सोडत नाही. ही चांगली सवय तुम्हाला असेल तर कधीच सोडू नका. शनिदेव या सवयीपासून खूप प्रसन्न होतात. श्वानांची सेवा. श्वानांची सेवा करणाऱ्यांवर शनिदेव सदैव प्रसन्न होतात. श्वानांना जेवण दिल्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. जर तुम्ही श्वानांवर प्रेम करत असाल तर शनिदेवांची तुमच्यावर सदैव कृपा राहणार. ज्या घरात वृद्ध माता पित्यांची सेवा केली जाते त्या घरावर शनिदेवांची कृपादृष्टी असते. आणि जिथे वृद्धांचा अपमान केला जातो तिथे शनिदेवांची अवकृपा होते. शनी मंदिरात कामी येईल अशी कोणतीही वस्तू दान करावी. ती वस्तू लोखंडी असेल तर उत्तम. शनी मंदिरातून शनी रक्षा कवच किंवा काळा धागा शनिदेवांच्या पायी लावून भक्तिभावे मनगटावर बांधावा. शनिदेव हनुमंताला आणि भोलेनाथाला खूप मानतात. शनिदेवांची वक्रदृष्टी टाळण्यासाठी हनुमंताची आणि शिवशंकराची उपासना करावी. शनी चालिसा, शिव चालिसा, बजरंग बाण, हनुमान चालिसाई स्तोत्रांचे पठण करावे. शनी कथांचे पठण करावे. शनी मंदिरात जाऊन बॅकवॉट शनैश्चराय नमः हा मंत्र जप करावा. या राशींवर शनिदेवाची विशेष कृपा. वृषभ टॉरस. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असून ही चंद्राची उच्च रास आहे. त्यामुळे अशा स्थितीत शनी आणि शुक्र हे मित्र आहेत. त्यामुळे ही शनिदेवाची आवडी रास आहे. शनिदेव या राशीवर प्रसन्न राहतो आणि साडेसाती, अडीचकी आणि महादशेतही चांगली फळं जाचकाला देतो.
कर्क कॅन्सर. कर्क राशीचा स्वामी चंद्र, त्यामुळे या राशीवर शनिदेव आपली वक्रदृष्टी टाकत नाही. जातकाच्या कुंडलीत शनी साडेसाती किंवा महादशा सुरू असेल तर थोडा त्रास होतो, पण फार फरक पडत नाही. तूळ लिब्रा. तूळ राशीचा स्वामी पण शुक्र, त्यामुळे या राशीवरही शनिदेव प्रसन्न असतात. यांच्या कुंडलीत शनी साडेसातीचा प्रभाव पडत नाही. कन्या वार्गो. कन्या राशीचा स्वामी बुध असून या राशीचे तीन घरांचे स्वामी बुध, शनी आणि शुक्र आहे. अशा स्थितीत शनी किंवा चंद्र त्रिकोण भावात असतो, त्यामुळे शनीचा या राशीवर परिणाम होत नाही. मीन पायसीस. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. जेव्हा शनी आणि गुरु यांची युती होते ते जातकांना अतिशय चांगले फळ देते. विशेष म्हणजे साडेसातीतही शनिदेव प्रसन्न असतो. मकर कॅप्रिकॉर्न. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, त्यामुळे शनिदेवाचे मकर राशीच्या लोकांना वरदहस्त असतो. या लोकांना शनिदेव धन, वैभव, यश सगळं देतो. कुंभ अक्वेरियस. शनिदेव कुंभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही. कुंभ राशीचे लोक खूप भाग्यवान असतात.